बेकायदेशीर रॉयल्टी चुकून दगड उत्खनन करणाऱ्या स्टोन क्रशरवर कारवाईचा बडगा सुरू आहे. तर शिरोळचे तहसीलदार भुवनेश्वरी यांनी सत्तावीस डंपर जप्त केले आहेत. शिरोळचे तहसीलदार किरणकुमार काकडे हे रजेवर गेल्याने त्यांच्या जागी जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी भुवनेश्वरी एस या तहसीलदार म्हणून एक तारखेपासून रुजू झाले आहेत. तहसीलदारपदी सूत्र हाती घेतल्यानंतर भुवनेश्वरी यांनी धरणगुती येथील सरकारी जमिनीमध्ये बेकायदेशीर दगड उत्खनन करणाऱ्या स्टोन क्रशरवर कारवाईचा बडगा उगारला. दगड उत्खनन करणारा जेसीबीसह सत्तावीस डंपर तहसीलदारांनी कारवाईत जप्त केले आहेत. त्यात सत्तावीस पैकी नऊ डंपर रिकामे असून बाकी डंपरमध्ये दगड भरले होते. अचानक झालेल्या या कारवाईमुळे डंपर चालकांबरोबर गौण खनिज चालकांमध्ये खळबळ उडाली आहे. कारवाई तपासात मंडल अधिकारी अरुण पुजारी, एन डी पाटील, आर्गे यांच्यासह महसूल कर्मचारी सहभागी झाले होते. दरम्यान कारवाईबाबत तहसीलदार भुवनेश्वरी यांना विचारले असता त्यांनी भेटण्यास नकार दिला, तर तहसील कर्मचाऱ्यांनीही माहिती देण्यास नकार केल्याने गौडबंगाल काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. नवीन तहसीलदारांनी रिकामे डंपर पकडून चुकीची कारवाई केली असल्याचा आरोप डंपर चालकांनी केल्याने कारवाईवर संशय निर्माण होत आहे. याबाबत प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्याशी संपर्क साधला असता मला माहिती नाही या कारवाईची, पण तुम्हाला माहिती देण्यास सांगतो असे सांगितले. मात्र तरीही उशिरापर्यंत माहिती मिळाली नाही. महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याच जिल्ह्यात संशयास्पद कारवाई होत असताना जिल्हाधिकारी यावर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. एस बी एन मराठीसाठी रमेश सुतार, शिरोळ.